जेव्हा ऑर्डर येते तेव्हा कुठेतरी कुठे ऑर्डर एकसाथ असं म्हटलं की तुम्हाला कुठली तरी ऑर्डर भेटणार आणि आपले कान त्या ऑर्डरकडे असले पाहिजे आणि पुढची ऑर्डर काय येणार ती ऑर्डर आपल्याला फॉलो करायची, हे लक्षात घ्यायचं. आता म्हणतो एकसाथ विश्राम. आता बघा विश्राम कशी स्थिती आहे, कशी स्थिती आहे. हा कुठला माझा डावा हात, हा डावा हात असा ठेवल्याच्या नंतर हा अंगठा बाजूला ठेवायचा आणि हे असं ही पोझिशन आणि हे बरोबर मागच्या डाव्या हाताच्या वर, त्याच्यानंतर हा अंगठा डावा अंगठा खाली आणि त्याच्यावर उजवा अंगठा असला पाहिजे आणि हात असे ताणलेले असले पाहिजे, छाती पुढे काढलेली असली पाहिजे अशी, दिसतंय. आणि समोर बिलकुल नजर हलायचं नाही, नजर पण इकडे तिकडे जाऊ द्यायची नाही, बिलकुल स्टॅच्यूसारखं कमांडो असतात सैनिकामध्ये तसं. आता सावधान झाल्याच्या नंतर हे हात दोन्ही असे बोटं वाकवायचे, असे नाही असे, आणि हे बघा अशी मूठ होते तयार झाली, ही अशी खाली चिपकवायची आपल्या पॅन्टच्या शिलाईला आणि सरळ उभं राहायचं, समोर नजर आणि खाली आपल्या पायामध्ये 30 अंशाचा कोन झालेला असला पाहिजे आणि नजर बिलकुल पुढे, जसं कमांडो असतात की नाही, सैन्य पाहता तुम्ही, सैन्य कशी शिस्त असते तसं समोर राहायचं. विश्राम. पाय समोर आणायचा, तिकडे बघा तुम्ही, सावधान. बघा मी काय केलं, हा पाय उचलला, हा इकडे नेला वर आणि खाली. विश्राम करताना सुद्धा वर नेला, सावधान, विश्राम, सावधान. आवाज एकचा कमी होऊन राहिला. विश्राम, सावधान, विश्राम. आरामसे आरामसे म्हटल्याच्या नंतरच तुम्ही अंग ढिल्लं सोडू शकता, थोडी जागावरच्या जागेवर हालचाल करू शकता, परंतु जागा बदलत नाही, जागा बदलायची नाही. तर आपण काय करणार आहोत पुढच्या 10 मिनिटामध्ये जे सर्व हात घेऊन <clears throat> आता आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा कुठलाही व्यायाम करताना, PT घेताना काय करतो आपण, वॉर्मअप करतो. काय करतो? वॉर्मअप म्हणजे काय? वॉर्मअप म्हणजे करणे, करणे म्हणजे काय, आपल्या बॉडीला गरम करणे, तयार करणे, बरोबर. चला हाताला हात घासा, एक हात घ्या. कसंही करू नका, एकदम छान मनातून पीटी केली पाहिजे. हे हात घ्यायचा, उजवा हात उजवा, परत अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज असं दोन्ही बाजूला फिरवायचे. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे त्या काट्याच्या. हात चेंज करा.
आता इकडचा घे.
हां, त्याच्यानंतर आता दोन्ही पण फिरवा मागे. आता हात जाताना असा गपकन नाही फिरवायचे, हे बघा असं, हे हात सरळ, परत समोर, बरोबर. कमरेवर हात द्या. बघा कंबर मोकळी झाल्यासारखी वाटते की नाही. हात वर करा, Up down up down up down up down up down up down up down. कमरेवर हात द्या, हळूहळू मान. मानेतून खूप मोठी पाईपलाईन गेलेली आहे आपल्या मेंदूमध्ये, माहिती आहे की नाही? सगळं आपल्या शरीराची पाईपलाईन, जसे आपल्या पाण्याची पाईपलाईन असते की नाही, खूप मोठे वायर, तसं पाईपलाईन कशाची आहे? मेंदूची आणि आपल्या शरीराची. कुठून गेलेली आहे? <laughs> हो, अंगात आल्यासारखं नाही. तो बंद कर स्पीकर. <clears throat> आला. आता तुम्ही वॉर्मअप यापेक्षा जास्त वेगवेगळ्या पद्धतीनं करू शकता, जसा आपल्याला करायचा तसा. हे हात घ्या, खाली टेकवा, परत ऊपर नीचे, up down up down up down up down. बरोबर. कमरेवर हात द्या. आपली जागा बघा कुठे, जागा चेंज न करता जंप करा जागेवर.
तोंड बंद.
हा, जंप करता करता मागे पुढे करा पाय. कसे? हा, आचल बरोबर करताय. हा, लेफ्ट राईट करा. पाय बघा माझे पाय. पाय काय झालं इतक्या लवकरच? रांग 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 मोडायची नाही. रांग आहेत बरोबर रांगा. चला, आता हे झालं आपलं वॉर्मअप. याच्यापेक्षा तुम्ही जास्त आपण करू शकतो. आज काय करायचं आपल्याला थोडक्यात घ्यायचं. एक साथ म्हटलं काय अलर्ट, कुठले तरी ऑर्डर आपल्याला मिळणार. सावधान, सावधान असं छान झालं पाहिजे. असं समोर पाय घ्यायचा. विश्राम. सावधान. सावधानमध्ये आत हालचाल करायची, करायची का? पहिला हात सर्वांना आपल्या माहिती, तुम्ही इकडे तोंड करा. पीटी घेताना आपल्याला काय करायचं असते? पहिल्यांदा ऑर्डर सिर्फ लीडर के लिए, तुमच्यासाठी ऑर्डर आहे का? शब्दाकडे आणि ऑर्डरकडे लक्ष द्यायचं. ऑर्डर सिर्फ लीडर के लिए. एक साथ खड़ी मार्च पीटी का पहला हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. एक, तुमच्यासाठी ऑर्डर आहे का? लीडर तुम्ही आहात का? हात खाली करा. लीडर हे दोन आहेत पुढे. 2 3 4 5 6 7 8 8 7 6 5 4 3 क्लास थंब. इधर विश्राम. सावधान. ऑर्डर सबके लिए. एक साथ खड़ी मांस पीटी का पहला हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1 2 3 4 5 6 7 8 8 7 6 5 4 3 क्लास थंब. एक साथ विश्राम.
ऑर्डर कधी भेटली कडक आवाज असला पाहिजे. त्यानंतर आपण लगातार घेऊ, आपल्या सर्व हात माहिती आहेत. एक साथ सावधान. खड़ी मांस पीठिका दूसरा हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1 2 3 4 5 6 7 8 8 7 6 5 4 3 क्लास थम. एक साथ खड़ी मांस पीठिका तीसरा हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1 2 3 4 5 6 7 8 8 7 6 5 4 3 क्लास थम. एक साथ विश्राम. 1 सावधान. चौथा हात कसा माहिती आहे? 1 2 एक विश्राम. सावधान. एक साथ खड़ी मांस पीठिका चौथा हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. पहिले डावा हात, डावा पाय आणि बाजूला घ्यायचा डावा पाय. चौथा हात बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1, हात बघा सगळे जमिनीशी समांतर. 2 3 4 5 6 7 8 8 7 6 5 4 3 क्लास थांब. विश्राम. पाचवा हात माहिती आहे आपला कसा? पाचवा हात कसा आहे? 1 2 3 4, बरोबर. परत मग उजवा. एक साथ सावधान. एक साथ खडी मांस पीठिका पाचवा हात, डावाच पाय पहिल्यांदा. पाचवा हात बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1, आता हा उजवा हात डाव्या पायाला टेकवायचा, म्हणजे पायाच्या अंगठ्याला. 2 3 4 5 6 7 8 8 7 6 5 4 3 क्लास थांब. सहावा हात माहिती आहे? हा असा 1 2 एक साथ खडीमास पिटिका, छठवा हात सुरू करायचं आहे आपल्याला. गत विश्राम. सावधान. एक साथ खड़ी मांस पीटिका, छठवा हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. क्लास थांब. विश्राम. आता आपल्याला हे हात सीट विसलवर वगैरे ढोलवर वगैरे आपण असं जसे जसे दिवस जातील तसं घेणार आहोत. आता बाय काउंट म्हटलं मी, बाय काउंट म्हणजे मोजून मोजून मोजून. आता आपल्याला 1 ते 6 हात लगातार घ्यायचे आणि मग थांबायचं. पुढच्या शनिवारी आपण बैठी पिठेचा काढू. <clears throat> एक साथ सावधान. माझ्या आवाजापेक्षा तुमचा आवाज मोठा आला पाहिजे. विश्राम. सावधान. आतापर्यंत आपण बाय काउंट म्हटलं, मोजून मोजून. आता काय करायचं? लगातार. एक से लेकर 6 हाथ. खड़ी मांस पीटिके 1 से लेकर 6 हाथ बाय काउंट में शुरू करेंगे. शुरू कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. हात बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. हात बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. हात बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. हात बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. हात बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. क्लास थांब, विश्राम, आराम से. किती हात घेतले आपण? 6 हात. आणि हे आपण ढोल, व्हिसल यावर सुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर पुढचे आपण किती हात घेणार आहोत? पुढचे बैठे पिटीचे, आता याच्यामध्ये 8-10 हात सुद्धा होऊ शकतात. बैठी पिटीचे सुद्धा, बैठी मांस पिटीचे सुद्धा 8 ते 10 हात असतात. आपण दर शनिवारी काय करतो? बैठी मांसपिटी घेतो, म्हणजे खडी मांसपिटी घेतो, त्यानंतर बैठी मांसपिटी घेतो आणि त्यानंतर योगासन पण घेतो, बरोबर? परंतु आज आपण तेवढं करणार नाही. आता शनिवारचं विसर्जन रोजच्या विसर्जनापेक्षा वेगळं असते. शनिवारचं विसर्जन कसं असते? एकसाथ विसर्जन मी म्हणणार, तुम्ही करणार नाही. एकसाथ विसर्जन. आता मी काय करणार? हा माझा डावा पाय, हा माझा डावा पाय जो आहे टाचाने घासायचा असा, टाच उचलू नको, टाचाने घासायचा असा. आणि उजवा पाय काय करायचा? पुढे पंजावर घासायचा. करून पहा, बघा, डावा पाय टाचेनं आणि हा असा. बघा, आपण इकडे असं दक्षिणेकडे डाव्या दिशेला आपण हे करतो, बरोबर? पुन्हा जर तसंच घासलं आपण जागेवर येतो, बघा. आणि असं केलं की आता मात्र उजवा पाय उचलायचा वर आणि आपटायचा. झाला. टाळ्या किती वाजवायच्या? आणि असं उंच व्हायचं. जय हिंद. लक्षात आलं? आता सर्वजण करूया. शनिवारचं विसर्जन आपलं इतर रोजच्या विसर्जनापेक्षा वेगळं असते, पीटीच्या नंतरचं. विश्राम, सावधान, विसर्जन. 1, 2, 3, 1. जय हिंद. आवाज नाही आला. चला, विश्राम, सावधान, एक साथ विसर्जन. 1, 2, 3, 1.
जय हिंद.